राष्ट्रवादीतील शरद पवारांची आणि पद्मसिंह पाटलांची तिसरी पिढी राजकारणामध्ये उतरण्याच्या तयारीत आहे. उस्मानाबादमध्ये पद्मसिंहांच्या प्रचारासाठी अजित पवारांचे सुपुत्र पार्थ पवार यांनी रॅली केली. यावेळी त्यांच्यासोबत पद्मसिंहांचे नातू मल्हार राणा पाटीलही होते. या प्रचाराच्या निमित्तानं पवार आणि पाटलांच्या तिसऱ्या पिढीनं राजकारण प्रवेशाची रंगीत तालीम केली आहे. पवार घराण्याची तिसरी पिढी राजकारणात. पार्थ पवारांची उस्मानाबादमध्ये रॅली. पद्मसिंहांचे नातू मल्हार पाटीलही प्रचारात. दोन्ही घराण्यांची तिसरी पिढी राजकारणात. राज्याच्या राजकारणात शरद पवारांची दुसरी पिढी सक्षमपणे कार्यरत आहे. अजित पवार आणि सुप्रिया सुळे राजकारणात स्थिर स्थावर झालेले असतानाच आता पवारांच्या तिसऱ्या पिढीनं सुद्धा राजकारणात प्रवेश केलाय. तिसऱ्या पिढीचं प्रतिनिधित्व करतायत पार्थ अजित पवार. पार्थ हे अजित पवारांचे सुपुत्र आणि पार्थ हे उस्मानाबादचे खासदार पद्मसिंह पाटील यांचे भाचे. निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या मामाच्या मदतीला हा पार्थ उस्मानाबादच्या रिंगणात उतरलाय. त्यांच्यासोबत पद्मसिंहांचे नातू आणि राणा जगजित सिंह यांचे पुत्र मल्हार राणा पाटील हेही प्रचारात सहभागी झालेत. पवार आणि पाटील घराण्याच्या या शिलेदारांनी उस्मानाबादेत प्रचार रॅलीचा धडाका उडवलाय. रॅली करणाऱ्या मल्हार पाटलांनी भविष्यातले मनसुबेही जाहीर करून टाकलेत.
तुळजापूर तालुका असेल नाहीतर उस्मानाबाद जिल्हा असेल, पार्थ दादा तुमचा पुतणा म्हणून मी या सगळ्यांसमोर सांगतो, तुम्ही ज्या दिवशी महाराष्ट्राच्या राजकारणात उतरणार, उस्मानाबाद जिल्हा खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभा राहील. आणि ह्या काका पुतण्याचं मिलन आणि या काका पुतण्याची जोडी या महाराष्ट्राच्या राजकारणाला हलवून टाकेल. या पद्धतीचं आपण पुढे जाऊ.
पार्थ यांचा राजकारणात अधिकृत प्रवेश झालेला नसला तरी उस्मानाबादच्या प्रचाराच्या निमित्तानं पार्थ यांनी राजकीय प्रवेशाची रंगीत तालीम करून पाहिली आहे. राहिलं राजकारणाचं तर म्हणतात ना, गवयाचं पोर सुरात रडतं, त्याप्रमाणे पार्थही राजकारणात स्थिर स्थावर होतील यात शंकाच नाही. Santosh Jadhav, TV9, Osmanabad. Metro एक्सप्रेसमध्ये आता वेळ झाली एका ब्रेकची.